सर्पमित्रांनी अजगरला दिलं जीवदान. पालघर जिल्ह्यातील विक्रमगड तालुक्यातील पोचाडे गावामध्ये बाबूराव लहारे यांच्या घरी रात्री अकरा वाजेच्या सुमारास अजगर असल्याची माहिती मिळताच सर्पमित्र पप्पू दिघे आणि सहकारी प्रताप भुजाडे यांनी पाहणी केली असता सात फूट लांब आणि आठ किलो वजनाचा अजगर आढळून आला. अजगरानं नऊ कोंबड्या खाल्ल्याचं दिसलं. गावाचे उपसरपंच मनोज गावित, अजय गावित, अजय लहारे यांच्या मदतीनं अजगरला सुखरूप पकडलं. सर्पमित्र पप्पू दिघे यांनी विक्रमगड वन विभागाचे अधिकारी, कर्मचारी यांच्या उपस्थितीत अजगराला जंगलामध्ये सोडलं. सोबतच सर्पमित्र गुरुनाथ मुहावरे आणि राहुल भोईर हे देखील होते. प्रतिनिधी Rajendra Bhagwan Bhoir, Times nine Marathi news network, Vikramgad.
Times nine Marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.